की एक दहशत होती. दहशतीच्या जीवावर फक्त ठेकेदारांचं साम्राज्य होतं.
तर विकास विकास म्हणजे नेमकी विकासाची तुमची व्याख्या काय?
आज badlapur शहरातले अवर्ग नगरपालिकेचे सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले आणि नाही हा शब्द माझ्याकडे कधीच नसतो. आज वडोदा एक्सप्रेस झाल्यामुळं मुंबई आम्हाला चाळीस मिनिटावर येऊन थांबलेली आहे. समृद्धीला जोडल्यामुळं दोन तासाच्या आत आपण शिर्डीला पोहोचणार आहोत. सर्वच बस ह्या आपण ए सी आणण्याचा विचार करतो. जास्तीत जास्त तीन महिन्यामध्ये आपण कोणत्याही परिस्थितीत badlapur साठी टाटाचा सप्लाय
विरोधक तुमच्यावरती आरोप करताना कायम विकासाच्या मुद्द्याला लक्ष्य करतात.
आणतो. माझ्या मुरबाड मतदारसंघात जे आता विरोधक आहेत यांना कधी विजन दिसलाच नाही. काचेचा स्कायवॉक ही संकल्पना कुणीही आजपर्यंत मला सांगितलेली नव्हती. खऱ्या अर्थाने भीती वाटते त्यांना की आमची ठेकेदारी बंद होईल का. विरोधक हे वीस तारखेपर्यंतच बोलतील, एकवीसपासून झोपा काढतील.